तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आणि माझ्या ह्या आत्या आम्ही चौघेजण चाललो आहे खिंडीच्या माळावरती पिकनिकसाठी. खरं तर मला 5 आत्या आहेत, पण आज दोघी उपस्थित नाही आहेत. तर आता ह्या तिघी आणि मी एकटा, आम्ही चौघेजण चाललो आहे. तर चला एन्जॉय करूया. आता पोचलो आहे मित्रांनो आम्ही खिंडीच्या माळावर. आता ह्याला खिंडीचा माळ का म्हणतात तर तुम्हाला सांगतो. हा जो डोंगर आणि हा जो डोंगर आहे हा एकत्र होता, याच्यामधून वाट केलेली आहे, म्हणजे रोड केलेला आहे. त्यामुळे त्याला तिकडून येण्याचा आमचा जो संपर्क आहे त्या गावाशी जोडलेला आहे इकडून. त्यामुळे ही खिंड आहे मध्ये, त्यामुळे ह्या सगळ्या एरियाला खिंडीचा माळ म्हणतात. मंडळी, हा फक्त एक खिंडीचा माळ नसून आमच्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांचा किंवा आत्या, माझे पप्पा यांच्यासाठी एक जुनं जणू दुसरं घरच आहे. कारण ह्यांनी बालपणातील इथे जो घालवलेला त्यांचा वेळ आहे त्याची आपण किंमत करू शकत नाही. सकाळी उठलं की घरून सरळ त्यांची धाव असायची ती म्हणजे खिंडीच्या माळावर. त्यामुळे आता याही वयात त्यांचं आरोग्य जरी त्यांना साथ देत नसलं तरी जिद्दीच्या जोरावर त्यांनी इथे येऊन म्हणले मला जायचंच आहे, खिंडीच्या माळावर जायचंच आहे, तिथे जाऊन जेवण करायचंच आहे. हा त्यांचा एक धाडसी निर्णय त्यांनी शेवटी आज पूर्ण केला आहे. आणि इच्छाशक्ती त्यांची पाहू शकता मित्रांनो. दोघींना तर गुडघ्यानी बसता पण येत नाही, पण तरी देखील त्यांनी त्यांचं इथं बालपण घालवलं आहे. त्यांना इथली ओढ आणि इथे असलेल्या त्यांचं <clears throat> बालपणातील आठवणी ह्या त्यांना इथं खेचून घेऊन आलेल्या आहेत. त्या काय सांगशील खिंडीच्या माळाबद्दल?
अतिशय प्रेम खिंडीच्या माळावर आमचं. आम्ही लहानपणी जर आम्ही घरात असो आणि कोणी सांगितलं की खिंडीच्या माळावर काम चालू आहे, तर आम्ही धावत पळत यायचो इकडे. कारण आमचा वाडा होता, आजी असायची, मग आम्हाला छोटी मोठी कामं सांगितली जायची की जा कुदळा आणा, जा फावडा आणा. अशी आमची बालपणाची खूप साऱ्या आठवणी आहेत आमच्यासाठी. आणि तेव्हा ना हे सगळं मोकळं असायचं, जास्ती गवत नव्हतं, झाडं खूप छान असायची, सावली असायची, एवढं सगळं गवत नव्हतं मोठं वाढलेलं, छान मोकळं असायचं, सगळीकडे दिसायचं.
ही चुलीसाठी तयारी करताना मित्रांनो, माझ्या पप्पांची आज शाळा असल्यामुळे ते इथं उपस्थित नाही आहेत आणि एक सगळ्यात मोठी आत्या आणि तिच्या नंतरची एक दुसरी आत्या ती देखील आज येऊ शकली नाही. त्यामुळं त्या तिघांना आम्ही खूप मिस करतोय. पण आता आम्ही इथे चौघंजणं आहे.
थांब की तांदूळ धुऊ दे की.
तर ही जी चूल पेटवते ती आमची इंदिरा आत्या आणि ही जी आहे लाल साडीमध्ये
कावायची काय
लाल साडीमध्ये.
टोप घेतलाय ती आहे सुनंदा आत्या. आणि ही जी आपली दगड एक उचलणारी एक करामती आत्या म्हणजे बेबी आत्या. मला खरं सांगायला तर अजूनपर्यंत तिला तिचं खरं नाव माहितीच नव्हतं. सगळेजण बेबी आत्या बेबी आत्याच तिला म्हणतात, त्यामुळे मी पण बेबी आत्याच म्हणतो. तिचं खरं नाव खरं म्हणजे आहे कुसुम ना आत्या? कुसुम आहे ना? हां, कुसुम आहे. तर आता विचारूया तिलाच की कसं वाटतंय तुला आज
खिंडीच्या मावाला आले.
हां.
खूप दिवसाची इच्छा होती माझी की माझ्या खिंडीच्या मावा लहानपणच्या दिवस आठवायचे होते, तेव्हा मी आता आली आहे. मला खूप वाटत होतं की आपल्या खिंडीच्या माळाला जावं, आपल्या वाड्याला भेट द्यावं, हा कावाळ्याच्या काय काय तिथं गुरांना घेऊन चारायला जायचं, गवत कापून आणायचं, तिकडून असं इकडून गुरं ह्या धारण घेऊन यायचं. खूप सुंदर वाटायचं की लहानपण बालपण किती सुंदर होतं. तसं आता बालपण आठवायचं होतं.
गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी, गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी.
आता ते दिवस हळूहळू संपत गेले. आता आमची 50शी झाली, आता 60 आली, त्यामुळं पाय थकले.
नाही, खूप सुंदर होते ते दिवस. कधी आठवले की खूप वाईट वाटते की अरे ते दिवस किती सुंदर होते.
त्यामुळं इथून घळायला जाणारी माणसं असायची, शिवतर घळायला.
आणि दोन टोपामध्ये भात धुतला बघ. मी दोन पातेल्यात भात धुतलेला आहे.
अगं तू
ताई, तू आधी चिकन शिजवायची.
आणि जेव्हा घळायला जायला माणसं यायची तेव्हा रस्ता नव्हता, तेव्हा आम्ही त्या घळायला शिवतर घळायला त्यांना सोडायचो. आम्हाला खूप वाटायचं की ही माणसं कशी उतरणार.
इकडे मित्रांनो हे जे पाहताय तुम्ही, हा ह्याच्या खाली शिवतरगळी आहे. पहिला शिवतरला असं डायरेक्ट रोड नव्हता, इथून ह्या खिंडीतून यायचे लोक. ही जी खिंड आहे इथून यायचे, गाडी इथं लावायचे आणि मग इथले आमच्या गावातले लोक थांबायचे इथं वाट दाखवण्यासाठी. आणि मग ह्या इथून अशा खासरातून खाली या दरीतून खाली शिवतरगळीला जायचे.
आता छान आहे ना मोकळं गवतात राहण्यापेक्षा.
बरोबर.
नाही.
तर आता आपण विचारूया सुनंदा आत्याला, तिला कसं वाटतं इकडे आल्याबद्दल.
इकडं आल्याबद्दल मी लहानपणापासून इकडे येते. माझी आजी होती तेव्हा तिच्या हाताखाली मी काम करायची, म्हणजे भात शेती लावणं किंवा कापणं किंवा हे काय ह्या गोष्टी असतात ते सगळ्या करायची.
शेण बघ.
त्याच्यामुळे मला इकडे येण्याची खूप आवड आहे. त्याच्यामुळे मी आता इकडे आलेली आहे. माझ्या बहिणी आलेल्या आहेत, माझा भासा आलेला आहे आणि एक माझा भाऊ, माझा मोठा भाऊ राहिला आहे आणि दोन बहिणी राहिल्या. त्या कधी आल्या की त्यांना पण आम्ही घेऊन येऊ आणि मस्त पार्टी एन्जॉय करू.
परत एकदा.
आम्ही आता हे ना चिकन भात करणार आहोत.
आमचं आजचं नियोजन आहे चिकन भात.
चिकनमध्येच भात शिजवायचा.
इंदिरा आत्याची स्पेशालिटी आहे ती. मित्रांनो, इकडची प्रत्येक वाट, प्रत्येक झाड आणि हा खिंडीचा माळ पूर्वीच्या त्या पवित्र लोकांच्या सहवासाने समृद्ध झालेला आहे. आणि इकडचं प्रत्येक झाड आणि प्रत्येक वाट त्यांच्या अस्तित्वाची आम्हाला साक्ष देत आहे. कारण तुम्ही आता पाहू शकता की इकडे सगळीकडे गवत उगवलेलं आहे, पण जर पूर्वीसारखी जर माणसं इकडे असती तर तुम्हाला एक गवत दिसलं नसतं. पण आत्ता मात्र ह्या पूर्ण जंगलाला आणि पूर्ण या खिंडीच्या माळाला आता त्या सगळ्या जुन्या लोकांची प्रतीक्षा लागलेली आहे. कारण मित्रांनो, अजस्त्र कड्यासारखी कडक असणारी माणसं, परंतु तितकीच आतून निर्मळ झऱ्यासारखी असणारी निस्वार्थ माणसं गेले असतील तरी कुठे?
तेव्हा त्याला तेव्हा त्याला हातार बोलायचे.
पूर्वी आम्ही आमचे वडील हे शेती करायचे. या भागातले माझे वडील मोठे शेतकरी. 4-5 खंडीचं पाच, त्या काळी 5 खंडीचे भात निघायचं त्यांना. आता जर आत्ताचा काळ असताना तर आता ह्याच जमिनीत 10 खंडी भात झालं असतं, कारण सरकारी बियाणं, खत यामुळे आता भाताची हे वाढलेले.
वाढलेले.
पण त्या काळी ते एवढी सगळी शेती करायचे आणि 5 खंडी भात व्हायचं. मोठी मळणी असायची आमच्या भागातली, माझ्या वडिलांच्या शेताची मोठी मळणी, 25-30 माणसं असायची आणि अख्खा गाव जेवायला असायचा. संध्याकाळच्या, दुपारच्या, सकाळच्या न्याहारीपासून संध्याकाळच्या जेवणापर्यंत सगळ्या गाव जेवायचा. सकाळी भाकरी करायच्या आणि बोंबलाचा रस्सा करायचा, तो वाटीतून भाकरी आणि वाटीत ते रस्सा घेऊन सगळीकडे गावात वाटायचा. आणि दुपारच्या जेवणाला सगळ्यांना घरी बोलवायचं, चला जेवायला, चला जेवायला. म्हणजे मळणी एक प्रकारे त्या काळात ना माणसांना खूप वर्षभर कष्ट करून मळणी म्हणजे की ती लक्ष्मी घरात आणायची. त्यामुळे आनंदात हे सगळं खर्च करायचे माणसं, आनंदात करायचे. तिन्ही वेळचं जेवण सगळ्या गावाला असायचं. संध्याकाळचं लोकांना त्या काळी काय बॉयलर नव्हतं, त्यामुळे मटणच आणावं लागायचं, चिकन वगैरे प्रकार नव्हता. मग मटण आणायचं त्या बिरवाडीला किंवा वरणला जाऊन. आणि मग संध्याकाळी जेव्हा पंगत बसायची तेव्हा मजाच असायची. <laughs> एका कपात त्यांना हे द्यायचं, ड्रिंक द्यायची आणि ते लोक पटकन पिऊन टाकायचे, एका घोटात पिऊन टाकायचे. <laughs> असा प्रकार होता. कुठेतरी बसले, घोट घोट पिले, काय काय खाल्ले, हा प्रकारच नव्हता. पंगत बसायची आणि माझे चुलता होता, ते एका वाटी, एका पेल्यात ठरलेला एक पेला असायचा, त्या पेल्यात त्यांना ती दारू द्यायची, देशी दारू असायची, मोसंबी संत्री त्या काळात, असा प्रकार होता. आणि मग ते द्यायचे आणि ते लोक एक दोन तीन घोटात पिऊन टाकायचे की जेवायला सुरुवात, असा काळ होता तो. आणि छान मजा यायची. आम्ही बघायचो दाराच्या आडून वगैरे इकडून तिकडून, <laughs> तेव्हा आम्हाला एंट्री नव्हती.
लहान होतं.
स्वयंपाक, हा स्वयंपाक वाढणं वगैरे बाबा चुलते हे लोकच करायचे त्या लोकांना. आम्ही महिला वर्ग बाहेर जात नव्हतो जास्ती, असं होतं त्या काळात.
गोट्यावरून भात नेलं जायचं, त्या गाई होत्या त्यावेळेला.
म्हशी
खत खत नव्हतं.
हा खूप मोठा आणि खूप मोठा कामाचा पसारा होता.
खत म्हणजे खत हा प्रकार नव्हता. गाई म्हशी पाळायचं त्यावेळेला आम्ही ते शेणखत ते शेतीला घातलं जायचं आणि त्याच्यावरती शेती पिकायची. असं बाजारचं खत आणलंय, ते टाकलंय, असं काही नव्हतं.
आता कसं झालंय?
बेस्ट, एकदम भारी,
एकदम परफेक्ट.
मीठ तिखट सगळे एकदम मस्त, मजा पण येते. ते कडकडीत भूक लागली आहे.
आता आटपला आहे आमचा कार्यक्रम, आमचा आटपला आहे. आता आम्ही निघतोय घराच्या दिशेने.
हाताला काढायला पाहिजे.
<laughs>
मावश्या, ते दे इकडे माझ्याकडे बघ घेतली.